पिंडीपोल हॉस्पिटलने प्रथम वर्धापन दिनानिमित्त बजावली गोरगरिबांची रुग्णसेवा.
सोलापुरातील वैद्यकीय क्षेत्रात सुप्रसिद्ध असणाऱ्या पिंडीपोल हॉस्पिटलच्या जुनाविडी घरकुल शाखेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त रविवारी मोफत आरोग्य व औषधोपचार शिबिर संपन्न झालं. या शिबिरात हृदयविकार, दमा, ईसीजी, शुगर आदी आजारांवर उपचार करण्यात आले. एक्सरे व रक्त तपासणी सवलतीच्या दरात करण्यात आली. समाजातील गोरगरिबांच्या निरामय आरोग्यदायी जीवनासाठी गेल्या सत्तेचाळीस वर्षापासून आम्ही कर्तव्य भावनेतून वैद्यकीय सेवा बजावित असल्याचं डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल यांनी अभिमानानं सांगितलं.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल, पिंडीपोल हॉस्पिटल घरकुल शाखा एक वर्ष पूर्ण झाल्यामुळं प्रथम वर्धापन निमित्त मोफत आरोग्य चिकित्सा शिबिर व मोफत औषध उपचार याचं आयोजन केलेलं आहे. पिंडीपोल परिवार हे पूर्व विभागामध्ये गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून वैद्यकीय क्षेत्रामध्ये लोकांना रुग्ण रुग्णसेवा देत आहे. स्वर्गीय डॉक्टर सत्यनारायण पिंडीपोल त्यांच्या पाठोपाठाखाली मी डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल, तर गोरगरिबांच्या लोकांसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या औषधोपचारासाठी कमीत कमी खर्चात योग्य सेवा देणं हेच आमचं पिंडीपोल आणि पिंडीपोल परिवार आणि पिंडीपोल हॉस्पिटलचं अ, कर्तव्य आहे. तरी या एका वर्ष अ, पूर्ण झाल्यामुळं घरकुल अ, ब्रांचला घरकुल शाखेमध्ये एक वर्ष पूर्ण अ, झाल्याबद्दल लोकांच्या मोफत आरोग्य चिकित्सा, त्यांच्या हृदयाच्या, त्यांच्या बाकी आजार, दमाच्या, अस्थमा याच्यावर आम्ही अ, आज अ, मोफत आरोग्य चिकित्सा शिबिर ठेवलेलं आहे. त्याप्रमाणे आज ई सी जी हे रुटीनप्रमाणे आम्ही जे घेतो त्याच्यापेक्षा पन्नास टक्के डिस्काउंट, शंभर रुपयेमध्ये आज ई सी जी आहे, शुगर फ्री आहे आज. त्याच्यानंतर आज एक्सरे आहे, तो चारशे रुपये रुटीन घेत असतो आम्ही, आज पन्नास टक्के डिस्काउंट दोनशे रुपये आहे आणि संपूर्ण रक्त तपासणीमध्ये पन्नास टक्के सवलत आम्ही आज शिबिर निमित्त ठेवलेला आहे. तरी सर्व नागरिकांना आवाहन करतो, याचा पूर्णपणे अ, लाभ घ्यावा.
या मोफत आरोग्य व औषधोपचार शिबिरास नागरिकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. या उपक्रमांचं अनेकांनी कौतुक केलं. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.